नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी तपासावी लागेल. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल आणि सोबतच मित्रांनो इथून पुढे सोयाबीनचं भविष्य कसं राहणार हेही बघावं लागेल. सामान्य कास्तकार बांधवांचं म्हणणं काय की बाबा आम्हाला साडेपाच हजार सहा हजार नको, आम्हाला चार हजार आठशेचा भाव कधीपर्यंत मिळणार एवढं सांगा, म्हणजे आम्हाला विकून मोकळं होता येईल. तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेल्स आहे आणि इथून पुढे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, पण चांगली तेजी मे महिन्यात येणार. मे महिन्यात चांगल्या तेजीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आणि असं तिथं घडलं तर याचा कुठंतरी सकारात्मक परिणाम देशांतर्गत बाजारावरती पडणार. देशांतर्गत बाजारात सकारात्मक परिणाम पडला की सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी मित्रांनो वाढताना दिसणार आहे. शिवाय देशामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी होत जाणार आहे. जी विक्री सध्या सव्वा लाख क्विंटलच्या आसपास आहे ही विक्री आपल्याला या ठिकाणी मे महिन्यामध्ये एक लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. त्यामुळे आपोआप मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि हीच ती परिस्थिती आहे की जी सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी शंभर टक्के मे महिन्यात चार हजार आठशे पार घेऊन जाणार आहे. मग सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे, बघा चार हजार सहाशेच्या वर भाव गेला इथं पन्नास टक्के विक्री करा, चार हजार आठशेचा भाव मिळाला इथं उर्वरित पन्नास टक्के विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येईल याची काही शक्यता मला वाटत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.